नमस्कार शेतकरी मित्रांनो, जानेवारी ते मार्च या महिन्यामध्ये कलिंगडाची लागवड करून आपण कमीत कमी क्षेत्रातून जास्तीत जास्त उत्पादन कसं काढू शकता याबद्दल या व्हिडिओच्या मा माध्यमातून आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण चार ते पाच लाख रुपयाचं उत्पन्न कशा प्रकारे घ्यायचं आहे त्याबद्दल लागवडीपासून सविस्तर माहिती काढणीपर्यंत आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कलिंगड पिकाची लागवड करताना जमिनीची मशागत, लागवडीचं अंतर, बियाणं, खत, पाणी, कीड रोग नियोजन, त्याचबरोबर विद्राव्य खतांच्या फवारण्या, कुठल्या टायमिंगला कुठलं खत फवारणी केलं पाहिजे, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी कोणत्या वेळी कोणतं विद्राव्य खत, त्याचबरोबर कोणतं विद्राव्य सूक्ष्म अन्नद्रव्य फवारलं पाहिजे, तर याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकासाठी जमीन कशी लागते तर शेतकरी मित्रांनो, हे पीक सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये येते. चुनखडीयुक्त खारवट चोपन जमीन लागवडीस अयोग्य आहे, कारण अशा जमिनीत अतिप्रमाणात असणाऱ्या sodium, calcium, magnesium sulphate, chloride, carbonate, bicarbonate सारख्या विद्राव्य क्षारामुळे कलिंगडाच्या फळावर डाग पडण्याचा शक्यता असते. शेतकरी मित्रांनो, कलिंगडाच्या लागवडीसाठी हलकी, पोयट्याची, मध्यम, काळ्या ते करड्या रंगाची, पाण्याचा उत्तम निचरा असणारी जमीन लागवडीसाठी योग्य असते. शेतकरी मित्रांनो, कलिंगडाच्या लागवडीसाठी हवामान कसं लागतं तर शेतकरी मित्रांनो, कलिंगडाच्या लागवडीसाठी उष्ण कोरडं हवामान चांगलं मानवतं. अलीकडे कडक उन्हाळ्याचा आणि भर पावसाळ्याचा काळ सोडला तर वर्षभर कलिंगडाची लागवड शेतकरी करत आहेत. वाढीच्या कालावधीमध्ये हवेमध्ये दमटपणा आणि धुकं असल्यास वेलीची वाढ व्यवस्थित होत नाही, पीक रोगास बळी पडण्याची शक्यता जास्त असते. शेतकरी मित्रांनो, कलिंगडाची लागवड शक्यतो जानेवारी ते मार्च महिन्यात करावी, म्हणजेच उन्हाळ्याच्या तोंडावर याची फळं तयार होत असतात, त्यांना मागणीसुद्धा अधिक असते, त्यामुळं बाजारभाव चांगले मिळतात. काही ठिकाणी कलिंगडाची लागवड ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यात करतात. ही फळं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तयार होतात. उत्पादन कमी येतं, परंतु भावसुद्धा चांगला मिळतो. शेतकरी मित्रांनो, एक एकर कलिंगड लागवडीसाठी अडीचशे ते पाचशे ग्रॅम संकरित बियाणं आपल्याला वापरावं लागतं. शेतकरी मित्रांनो, कलिंगडाच्या संकरित जास्त उत्पन्न देणाऱ्या जाती जर पाहिल्या तर सिंजेंटा कंपनीची सिम्बा आहे, ही जात जोमदार लवकर तयार होणारी आहे. फळाचा आकार उभट गोल असून बाहेरील सालीचा रंग काळपट गर्द हिरवा आहे. फळाचं सरासरी वजन साडेतीन ते चार किलो आहे. फळाचा गर आकर्षक लाल असून चवीला अतिशय गोड आहे. दूरच्या बाजारपेठेत पाठवण्यासाठी उत्कृष्ट अतिशय उत्कृष्ट असा वाण आहे. त्याचबरोबर दोन नंबरचा वाण आहे जेंटेक्स ब्लॅक ॲव्हेन्यू. अतिशय जोमानं वाढणारी मजबूत वेल आहे. फळ गोलाकार असून बाहेरील सालीचा रंग काळपट गर्द हिरवा आहे. फळांचा गर आकर्षक लाल असून चवीला गोड आहे. ही जात मर रोगास म्हणजेच फ्युझॅरियम बुरशीसाठी प्रतिकारक आहे. फळाचं सरासरी वजन आठ किलो मिळतं. त्याचबरोबर तीन नंबरचा जास्त उत्पन्न देणारा कलिंगड पिकाचा वाण आहे शुगर क्वीन. या जातीचा फळांची साल गडद हिरव्या रंगाची असते. गर लाल आणि कुरकुरीत असतो. फळांमध्ये साखरेचं प्रमाण बारा ते चौदा टक्के असतं. त्याचबरोबर या जातीमध्ये चांगली फळधारणा होते. ही जात लांब वाहतूक वाहतुकीसाठी उपयुक्त आहे आणि फळांची टिकवण क्षमता पण जास्त आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शुगर बेबी ही सुद्धा एक चार नंबरची व्हरायटी खूप चांगली आहे. ही जात महाराष्ट्रात लोकप्रिय आहे. फळ मध्यम आकाराचं चार ते पाच किलोचं असतं. फळाचा रंग हा काळा हिरवा असून ग गर हा लाल अत्यंत गोड असून बिया लहान असतात. त्याचबरोबर पाच नंबरचा वाण आहे न्यू हॅम्पशायर. ही जात फळांची लवकर येणारी जात अंडाकृती असून साल पातळ हिरव्या रंगाची आणि त्यावर हिरवे पट्टे असून गर गडद लाल आणि गोड असतो. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकाची लागवड टोकन पद्धतीमध्ये उगवण क्षमता कमी राहते. न उगवलेल्या ठिकाणी पुन्हा बी टोकावं लागतं. पर्यायानं खर्चात वाढ होते. शक्यतो रोपं कोकोपीट ट्रेमध्ये तयार करून लागवड करू शकता. रोपं तयार होण्यासाठी वीस ते पंचवीस दिवसांचा कालावधी लागतो. लागवडीपूर्वी बेड पूर्ण ओले करावेत. गादी वाफ्यात वापसा स्थिती आल्यावर रोपांची लागवड सकाळी किंवा संध्याकाळी आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे आपण पंचवीस ते तीस दिवसांची रोपं जर आपल्या शेतामध्ये लागवड केली तर साठ दिवसामध्ये आपलं उत्पन्न हे आपल्याला मिळतं. म्हणजेच कलिंगडाच्या रोपांची लागवड केल्यापासून साठ दिवसाच्या आत म्हणजेच दोन महिन्याच्या आत आपल्याला कलिंगड बाजारामध्ये पाठवता येतात आणि आपल्याला दोन महिन्यामध्ये उत्पन्न याचं मिळून जातं. शेतकरी मित्रांनो, कलिंगडाची लागवड करण्यापूर्वी बेड पूर्ण ओले करायचे आहेत. गादी वाफ्यात वापसा स्थिती आल्यावर रोपांची लागवड सकाळी किंवा संध्याकाळी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कलिंगडाची लागवड करताना अंतर हे योग्य असणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण सहा ते सात फूट अंतर दोन लाईनमध्ये ठेवलं पाहिजे. दोन रोपांमध्ये सर्वसाधारणपणे दोन फूट अंतर आपण ठेवलं पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन जर पाहिलं तर आपण चांगलं कुजलेलं शेणखत आठ ते दहा बैलगाड्या प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायच्या आहेत. त्यानंतर जमीन तयार करायची आहे. लागवडीबरोबर आपल्याला दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग आणि वीस किलो युरिया द्यायचा आहे. त्याचबरोबर कलिंगड पिकाला एक महिन्यानंतर म्हणजेच रोपांची लागवड केल्यानंतर एक महिन्यांनी आपल्याला युरिया वीस किलो द्यायचा आहे. त्याचबरोबर पंचेचाळीस दिवसांनी आपल्याला युरिया वीस किलो परत द्यायचा आहे आणि दोन महिन्यांनी आपल्याला वीस किलो युरिया परत द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काही विद्राव्य खतांच्या फवारण्यासुद्धा घ्यायच्या आहेत. पीक पंधरा दिवसाचं झालं की आपल्याला एकोणीस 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 एन पी के विद्राव्य खत ऐंशी ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपलं कलिंगडाचं पीक हे तीस दिवसाचं झाल्यानंतर आपण एकोणीस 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 हे विद्राव्य खत ऐंशी ग्रॅम अधिक मायक्रोला चाळीस मिली अधिक साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कलिंगड पिकावर जर रस शोषक करणाऱ्या किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे जर असतील तर या ठिकाणी आपण सुपर कॉन्फिडॉर दहा ते बारा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपलं कलिंगडाचं पीक फुलोरा आणि फळधारणा अवस्थेत असताना आपण झिरो बावन्न चौतीस हे ऐंशी ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याच्याबरोबर आपण आर सी एफ कंपनीचं मायक्रोला हे चाळीस ते पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपण साफ किंवा बावीस टीन किंवा एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक तीस ते चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकं ही बुरशी रोखण्याचं काम तर करतच असतात, परंतु हे एक टॉनिकचं सुद्धा बुरशीनाशकं काम करत असतात. त्यामुळं कोणतंही बुरशीनाशक जर आपण फवारलं तर आपलं पीक हे हिरवंगार दिसतं, आपल्या पिकाला चांगली चकाकी येते आणि आपल्या पिकाची रेजिस्टंट पॉवरसुद्धा वाढते. आपलं पीक सहजासहजी कीड आणि रोगांना परत बळी परत प-, पडत नसतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कलिंगडाचं फळ पोसत असताना तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताची ऐंशी ग्रॅम प्रति लि-, पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. यामध्ये सुद्धा आपण मायक्रोला चाळीस ते पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर यामध्ये सुद्धा आपण साफ हे तीस ग्रॅम बुरशीनाशक पंधरा लिटर पाण्यासाठी मिक्स करून फवारणी करू शकता. यावेळेस जर काही अळीचा अटॅक असेल तर आपण प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, इतर पिकांप्रमाणेच आपण आपल्या कलिंगड पिकामध्ये सुद्धा शेंडा खुडू शकता. वेलीची वाढ एकसारखी होण्यासाठी पानाचा आकार मोठा, कीड आणि रोगांप्रती वेलींची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी नको असलेला वेलीचा भाग म्हणजेच मध्यभागचा शेंडा अनावश्यक बगलफुटी छाटून टाकायचे आहेत. छाटणी केल्यामुळं फळांचा आकार, रंग, चव, आकर्षकपणा व वजन यामध्ये वाढ होत असते. शेतकरी मित्रांनो, फूल आणि फळ व्यवस्थापन जर पाहिलं तर पाण्याची अनियमित वेळ मात्रा यामुळं फूल आणि फळांची गळ होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर फळं तडकण्याचा सुद्धा धोका तयार होत असतो. हे टाळण्यासाठी जमिनीच्या मगदुराप्रमाणे पाण्याची मात्रा वेळ निश्चित करायची आहे. फळ लागण्यास सुरुवात झाल्यास पाण्याचा ताण बसू देऊ नका. पाणी दुपारच्या वेळी द्यायचं आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यांची मात्रा म्हणजेच आपण मायक्रोलाच्या माध्यमातून देऊ शकतो. फळ फळं तडकण्याचा धोका कमी होत असतो. बोरॉनच्या कमतरतेमुळं कलिंगडाची फळं ही तडकण्याची शक्यता असते. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकावर कीड जर पाहिली तर थ्रिप्स, पांढरी माशी, मावा, तुडतुडे या किडीचा, रसशोषक किडीचा प्रादुर्भाव होत असतो. याच्या नियंत्रणासाठी पिवळे निळे चिकट सापळे वीस आपण प्रति एकरी लावायचे आहेत. त्याचबरोबर निम नीम तेल पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपण सुपर कॉन्फिडॉर हे आठ ते दहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे किंवा थायोमिथोक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी हा कंटेंट असलेलं अरेवा किंवा ॲक्ट्रा दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे किंवा फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हा टेक्निकल कंटेंट असले उल असलेलं उलाला पाच ते सहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, किडींप्रमाणेच या कलिंगड पिकावर रोगाचा सुद्धा अटॅक होत असतो. मर रोग हा आपल्या कलिंगड पिकावर बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीमुळे होणारा हा रोग असून पीक फुलावर असताना या रोगाचा प्रादुर्भाव होतो. पानं पिवळी पडतात, फुलगळ होऊन वेल निस्तेज दिसते, कालांतरानं मरून जाते. तर शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपण रोको थायोफिनेट मिथाईल हा कंटेंट असलेलं बुरशीनाशक चारशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे प्रति एकर क्षेत्रासाठी किंवा तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण याची फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, रोको या बुरशीनाशकाची आपण आळवणीसुद्धा करू शकता. तीस ते चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन या द्रावणाची आपण आळवणीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मर रोगाचं नियंत्रण करण्यासाठी आपण रिडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक सुद्धा पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पिकावर फळमाशीचा सुद्धा अटॅक होत असतो. शेतकरी मित्रांनो, फळमाशीच्या नियंत्रणासाठी आपण कामगंध प्रति एकर क्षेत्रामध्ये पाच प्रत्येकी एक मीटर अंतरावर आपण लावायचे आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण कोराजन या कीटकनाशकाची सुद्धा या ठिकाणी फवारणी करू शकता. कोराजन पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्यामध्ये आपण निंबोळी तेल पंचवीस मिली मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, कलिंगडाची काढणी आणि उत्पादन जर पाहिलं तर फळं लागल्यानंतर फळांची पाण्याशी संपर्क येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पाण्याशी फळांचा संपर्क आल्यास फळं सडतात. फळांचा आकार गोलसर आणि मध्ये फुगीर तयार होऊन देठ सुकल्यानंतर बोटांच्या मागच्या बाजूनं फळं पक्व झाल्यानंतर वाजवल्यानंतर डबडब असा आवाज येतो, तर अपक्व फळांचा टणटण असा आवाज येतो. कलिंगडाच्या देठाजवळील बाळी सुकते. साधारणपणे बियाणं लागवडीपासून नव्वद ते शंभर दिवसांमध्ये फळं काढणीस तयार होतात. जर आपण एक महिन्याच्या आसपासचं रोप लावलं तर साठ दिवसामध्ये आपल्याला उत्पन्न या कलिंगड पिकापासून मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, प्रति एकर क्षेत्रामधून तीस ते पन्नास टनांपर्यंत उत्पन्न आपल्याला कलिंगड पिकाचं मिळतं. शेतकरी मित्रांनो, जर सात ते आठ रुपयाच्या दरम्यान जरी भाव आपल्याला सरासरी सापडला तरी आपल्याला तीन ते चार लाख रुपये प्रति एकर क्षेत्रामधून दोन ते तीन महिन्यामध्ये या कलिंगड पिकाचे मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्याला काही अडचणी असतील तर कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.